तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आज दिवसाची सुरुवात केलीत कैऱ्या काढण्यापासून. आता यांचा बाटा पूर्ण झालाय, मग यांना पटक्यास काढून घेतो आणि मग तुम्हाला काढता काढता दाखवतो.
आशीर्वादाने जास्त आहे.
हा किती एकच झाड आणि किती कैऱ्या येतात त्याला. आणि कैऱ्या काढायच्यात काही नाही, तर इथं लपवलेलं शेकाट्याने दिसला का शेकाटा. आता पटकस याला काढून घेतो आणि मग कैऱ्या काढतो. तर हा आहे शेकाटा, कैऱ्या काढायसाठी खास बनवलाय. नुसतं असं वडलं की कैरी खाली, नुसतं असं वडलं की कैरी खाली. आणि ते कसं तर असं तुम्ही मसाला खाली पडल्यावर कैऱ्या पिकत नाही, यांना पिकवायचंय कुणाला.
काटा.
ह्या कैऱ्या नाही निघत बाटली नीट. तर आता आपलं ब्रह्मास्त्र चालवायचा मान देतोय माझ्या आईला.
कसं काढायचं असं का?
हा असं गुत्तवन वड खाली. आता आमच्या मम्मीला अस्त्र हे चालवता येते का नाही काय माहित.
असं का?
हा वड, काय ते घेते त्याचा. शिकली शिकली मम्मी, शिकली, प्रगती झाली. वड जोरात, नीट गुत्तव ना. हा वड. तर आता तुम्ही माणसाला ह्या कैऱ्यावरून खाली पडल्यात, ह्या काय आता पिकणार नाही, तर यांना पिकवायच्या पण नाही. ह्यांच्या ज्या थोड्या कैऱ्या आहे ह्यांचा गुळांबा करायच्यात आणि उरलेल्या कैऱ्या बहिणीला देऊन टाकायच्यात, कारण की हे कैरी घरी पिकती पण ह्याचा आंबा गोडच लागत नाही. मम्मी शिकलीत. वड खाली. तर असं मोठं मोठं आंबा आहे ना, मम्मी हाताने काढते ते का, तर यांना पिकायला ठेवायचे जे हाताला येते ते. ए मम्मी थांब आता मी काढतो, लय झाला व्हिडिओ. आणि ही असं बघून तुम्हाला वाटत असेल पिकलेली, पण ही पिकलेली नाही, ह्याचं फक्त उन्हामुळे असा कलर झाला. ही कैरीच्या आतमध्ये. मला पण आधी वाटायचं ही पिकलेली कैरी असते, असं झालं की नशीब पिकलेली कैरी झाडावर भेटणं मी लई मोठं नशीब आहे. मेन बाई या कैऱ्या भेटतात तेच लई मोठं नशीब आहे, कारण की झाडावरती पाच वेळेस तर कैऱ्याच राहिला नव्हत्या, इतका कैऱ्या चोरीला गेलत्या. ह्यावेळेस एवढ्या तर राहिल्यात. ए, ही फांदी नको वाढू.
नाही ते काय पडत आहे का?
अगं मम्मी पडन गरट आहे, सोड गरट.
नाही पडायचं वड.
इथं आले गरट, म्हणून इथल्या सगळ्या कैऱ्या शेकाट्याने काढायचं, मग गरट्यातले पक्षी खाली नको काढायला. तर बराच वेळ आराम केल्यानंतर आपल्याला काम लागलंय आणि ते काम काय आहे, तर वरचे जे मोठं मोठं आंबे आहे त्यांना काढायचं आणि पिशवीत भरायचे, मग त्यांना पिकवता येईल. तर मी पटक्यास त्यांना काढून घेतो आणि पिशवीत भरतो. तर आमची मॅडम खालचं शेकाट्याने आंबा काढतात आणि पोत्यात भरतात आणि मी पिशवीत भरतो आणि खाली जातो.
आंबा काढताना बोटामुळे ग्रीप भेटत नव्हती. मग आता एक काम करतो, सगळ्यात आधी बूट काढून टाकतो. तर कोण कोण रानात असं बूट घालतं तेवढ्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ते कलमी झाड फक्त दिसायला हायटीने बारीक आहे, पण ह्याला कैऱ्या एवढे की मस्त मस्त वर कटाळा येईन. कारण की एवढ्या चोरीला गेल्यात आतापर्यंत, मी इतक्या वेळा घरी नेल्यात तरी पण अजून इतक्या कैऱ्या राहिल्यात ना. हा का इथं कैऱ्या आहे, ह्या बाजूला कैऱ्या आहे, इकडं अजून गडच्या गड तसं तसं आहे. मग आता पटापटा यांना काढून घ्यायला लागेल, कारण की आता हे आता पिकणार आहे शंभर टक्के. मग आता हे ज्या हाताने काढल्या त्यांना पिकाय ठेवायचंय आणि ज्या खाली पडल्यात त्यांना गुळांबा नाही तर बहिणीला द्यायचंय. आणि आता तुम्ही माणसाला खाली पडलेल्या कैऱ्या बहिणीला का तर त्या पण गुळांबाच करतात, त्या काही पिकायला ठेवत नाही. नाही तर आता सगळी कमेंट बॉक्समध्ये माणसान की बहिणीला खराब कैऱ्या देतो का, तर बहिणीला क्वालिटीच कैऱ्या देणार आहे मी पण. आता ह्या कोपऱ्यातल्या जिथपर्यंत हात पोचतोय तिथपर्यंत कैऱ्या काढून झाल्यात आणि जे आता लांब लांब राहिल्यात त्यांना शेकाट्यानेच काढायला लागेल. मम्मी शेकाट्या दे ग.
एकच मिनिट, एक काढू.
हा तर कैऱ्या जेव्हा काढायला लागतो ना तेव्हा इतका हाव लागतो ना की असं किती कैऱ्या काढल्या तरी कंटाळा येत नाही, तरी असं एक काढले ना असं वाटतं अजून एक काढावा अजून एक काढावा. हे तुमच्यासोबत पण होतं. तर अशा रीत्या वरती आणलेल्या पिशवीचा स्टोरेज फुल झालाय. आता मम्मी कधी हिचा स्टोरेज खाली करतो आणि परत फुल करतो. ए मम्मी पिशवी होत नाही एवढी खाली परत दे. अरे कैऱ्या काढून पण घाम आला तरी ऊन नाही, आज उन्हाचं आलो असतो तर अख्खा घामाने भरला असतो. तर आता आपण ऑल क्लिअर करून टाकली. आता राहिले फक्त इकडची बाजू, इकडून जायला फक्त ही पातळ फांदी. आता ह्याच्यावरून जावं का नाही तेच कळना. खतरोचा खिलाडी बनवू आणि इथून जाऊन बघू फांती कान्ना खाय का. तसे आंब्याचे फांताड्या तुटत नाही, लय कन्ना का असत एक वाटलं होतं. आता हे पटापटा कायऱ्या काढून घेतो. मग ह्या साईडची कायऱ्या काढल्या की मग सगळ्या आता आकड्याने काढायच्या राहिल्यात. मग त्या आकड्याने काढलेल्या गुळ आंब्याला. तर आपल्या झाडाला कैऱ्या किती याचा तुम्हाला अंदाज घ्यायचा असेल तर अंदाज बघा. इथं एवढ्या कैऱ्या काढल्यात. थांबा एक मिनटं. ह्या बाजूला पण कैरे आहे, हे पिशवीत पण कैरे आहे आणि झाडावर एवढ्या कैऱ्या आहे. विचार करा झाडाला कैऱ्या किती लागल्या असत्या. आणि ह्याच्यातल्या मी घरी पण बऱ्याच नेल्यात आणि बऱ्याच त्या चोरीला पण गेल्यात. याला?
हम्म हम्म.
तर अशा त्या कैऱ्या काढून झाल्यात आणि निघल्यात किती ते तुम्हीच बघा. इथं एक डीग आहे, इथं एक डीग आहे, तिथं एक डीग आहे. आणि पिशवी कुठे? अजून खाली पडलेल्या गोळा करायच्या राहिल्यात आणि त्या बाजूला एका पिशवी ते आणि त्या बाजूच्या अजून पण कैऱ्या काढायच्या राहिल्यात. तर वयस कमी मी घरी पाच सहा वेळा कैऱ्या नेल्यात, दोन तीन वेळा गुरांबा केलाय, एका बहिणीला दिल्यात, अजून चोरीला गेल्यात बऱ्याचशा कैऱ्या, तरी एवढ्या कैऱ्या निघल्यात. आणि कलमी झाडे बरं का, एका वर्षात याला पीक लागत आहे. बघा तुम्हाला पण बांधव बिंधव कुठं आंब्यात झाड लावायचं असेल तर कलमी झाड लावा, लय फायदा आहे. वासवा फक्त थोडा होतोय वावराला, पण एवढा वासवा काय ह्याच्या खाली पण चांगलं पीक येते. गहू बिहू इथं पण चांगला आलता. मग आता पटापट त्यांना भरून घेतो आणि मग घरी जातो. आणि अवतार बघा कसा झालाय.
मी घरी निघायचं बोलतोय पण मेन काम तर राहिलेच. आपल्या बारक्या वासराला आहे ना हे त्याला गबाळ खायला न्यायचंय, ते आता खायला लागले. आणि हे गावाला सारखं पौष्टिक गावात कंतच नाही, मग हे गावात तेवढं घरी नेतो त्याच्यासाठी. मग त्यासाठी त्याला पटकस कापून येतो. मम्मी येळा कुठं आहे ग? चालते. आणि एकदा वातावरण बघा. आणि जे पोरं वरायला आवाज येतोय ते एरीवरून येतोय, तिथं एरी आपली ती. होय मम्मी, ते आम पन्ना कसं करतात? पन्ना पन्ना
आंब्याचा पाना काही ते कच्च्या कैऱ्या हे करून बारीक करतात वाटतं मिक्सरला.
हा ह्याचा होईन का?
काय माहिती, आपण युट्यूबला बघू कशा करतात.
कुठं बघायचं? मधुरा रेसिपी,
हा
मद्रास रेसिपी.
हम्म मग तुला रेसिपी बघून आपण कसं करतात.
आमची मम्मी आहे ना दररोज कधी पण दुपारचं रातचं मद्रास रेसिपी बघती, दिवसभर बघती आणि करीते जे करायचंय तेच. तो वयस कमी अर्ध्याच्या वर पोत वरून पाडलेल्या कायऱ्यांचं आहे आणि हाताने काढलेल्या कायऱ्या एक पिशवी आणि वर दुसरी पिशवी असेल. तर ह्या कायऱ्या पिकायला ठेवायच्यात आणि ह्या कायऱ्यांचा गुळांबा आपण करायचा आणि बहिणींना पण करायला द्यायचंय.
ते म्हणतं शेंगा लय आवडत त्याला आणत नाही.
मग त्याने युट्यूब नाही हे केलं. ती काढा बरं तेवढी.
अगं ते निबार रे शेवगा घरी ना नेण्यामुळे इकडे बघा.
फांद्याच ओढून घेतल्या त्यांनी इकडे तसंच ठेवल्या.
हे आंब कसलंय?
आतापर्यंत असे तुम्ही तर एखादा नेला असता, पण अजून ते बरेचसे निघले.
सकाळी संध्याकाळी येऊन थांबाय पाय होता.
तरी जाऊ दे, बाराच निघल्यात. मग अशा रीत्या एका झाडाला एवढ्या कैऱ्या निघल्यात. मग आता ह्या कैऱ्या मी घरी घेऊन जातो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला कैऱ्या पाहिजे असेल तर ते पण सांगा. आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब आणि लाईक करून जावा की राहू.